Pachora तालुक्यातील शिंदाड, वडगावकडे, राजुरी, वाणेगाव, पिंपळगाव, हरेश्वर, वाडी, शेवाळे, सातगाव, डोंगरी, पिंपरी, राजुरी या परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं आणि घरांची पडझड होऊन नुकसान झालेलं आहे. याचीच पाहणी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. यावेळी शासनाच्या नियमानुसार जितकी जास्त मदत नुकसानग्रस्तांना करता येईल तितकी मदत लवकरात लवकर तरी कशी होईल याचा प्रयत्न करू, असं गुलाबराव पाटलांनी यावेळी सांगितलेलं आहे. पडझड झालेल्या घरांचे आणि शेतीच्या झालेल्या नुकसानीचे राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाहणी केलेली आहे. यावेळी आमदार किशोर पाटील, सभापती गणेश पाटील, मधु काटे, माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पाटील, पदमसिंग पाटील, योगेश पाटील, प्रभारी सरपंच नरेंद्र पाटील परदेशी यांनी पाहणी केली. यावेळी तातडीने नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश पालकमंत्री तसेच यांच्यासह अनेक असंख्य शिवसैनिक पदाधिकारी यांनी शेतकरी बांधव आणि नागरिक उपस्थित होते. तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे सुरू आहेत. प्रत्येक गावाच्या नुकसानीचे पंचनामे संबंधित अधिकारी करताय. शासनाच्या नियमानुसार जास्तीत जास्त मदत नुकसानग्रस्तांना करता येईल ती लवकरात लवकर कशी होईल याचा प्रत्येक प्रयत्न करू, असं गुलाबराव पाटलांनी यावेळी सांगितलेलं आहे.
विचारा ना.
भाऊ, जे नुकसान झालेलं आहे ती आपत्ती भरून निघणारी तर नाही आहे समजा, पण शासनाच्या स्तरावर आपण
हे बघा, सगळ्यात जास्त नुकसान या परिसरामध्ये झालेलं आहे. म्हणजे आता मी सकाळी मुक्ताईनगर गेलो होतो. मुक्ताईनगर, जामनेरचा काही भाग आणि सगळ्यात जास्त नुकसान पाचोरा तालुक्यामध्ये झालं आहे. तर त्यामुळे आज शिंदाळ गावाला भेट दिलेली आहे, आणखी बऱ्याच गावांना भेट द्यायची आहे. तर शासनाकडनं जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल, गुरं ढोरं म्हशी वाहून गेलेले आहेत, घरात पाणी घुसलंय, शेतं खरडून गेले आहेत, पिकांचं नुकसान झालेलं आहे. जास्तीत जास्त जी मदत करता येईल ती करण्याचा सरकारकडनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. मंगळवारी.
Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora, Jalgaon.